महाराष्ट्रातल्या 48 lok sabha मतदारसंघांमधल्या हाय व्होल्टेज झालेल्या लढतींमध्ये ahmednagar दक्षिण lok sabha मतदारसंघाचा समावेश होता. कारण इथं नगर जिल्ह्याच्या राजकारणात गेली अनेक दशकं मोठा दबदबा टिकवून असलेल्या विखे पाटील घराण्याची प्रतिष्ठा पणाला लागली होती. पण या प्रतिष्ठेच्या लढाईत लोकसभेच्या रिंगणात उतरलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या निलेश लंकेंनी भाजपच्या डॉक्टर सुजय विखेंचा पराभव केला. 2019च्या निवडणुकीत sujay vikhe विजयी झाले होते, पण यावेळी त्यांना हार पत्करावी लागली. हा पराभव सुजय विखेंना चांगलाच जिव्हारी लागलाय. सुजय विखेंनी आता थेट ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनवर शंका उपस्थित करत पुन्हा मतमोजणीची मागणी केली आहे. यासाठी त्यांनी तब्बल 18 लाख रुपये भरले असल्याची माहिती समोर आली आहे. या निमित्तानं नगर दक्षिणमध्ये नेमकं काय घडतंय हेच आपण या व्हिडिओतून पाहू. नमस्कार, मी Madhuri Kumkar, for the people न्यूजमध्ये आपलं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण फॉर the पीपलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराट का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
नगर दक्षिणचा निकाल हा फारच लक्षवेधी ठरला. आतापर्यंत विखे पाटील यांच्या घरातील कोणताही उमेदवार हा पराभूत झाला नव्हता, पण यंदा मात्र सुमारे 32 वर्षांनंतर विखे कुटुंबातील सदस्य डॉक्टर sujay vikhe patil यांचा पराभव झाला. प्रस्थापित राजकीय घराण्यातील माणसाला धूळ चारत सर्वसामान्य कुटुंबातील निलेश लंकेंनी विजयाची तुतारी वाजवली. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेले nilesh lanke प्रस्थापित घराण्याला फाईट देत जायंट किलर ठरले. sujay vikhe patil यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सभा झाल्या होत्या, तर nilesh lanke यांच्यासाठी sharad pawar यांनी 8 सभा घेतल्या होत्या. काँग्रेस नेते balasaheb thorat यांनीही लंकेंच्या विजयामध्ये निर्णायक भूमिका बजावली. त्यामुळे विखे विरुद्ध लंके हा सामना अत्यंत प्रतिष्ठेचा झाला आणि या प्रतिष्ठेच्या लढाईत निलेश लंकेंनी 28,929 मतांनी सुजय विखेंना पराभूत केलं. या निवडणुकीत निलेश लंकेंना 6,24,797 मतं मिळाली, तर सुजय विखेंना 5,95,868 मतं मिळाली. या पराभवाचा सुजय विखेंना मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. निकालानंतर पराभवामुळे त्यांचे कार्यकर्ते अश्रू ढाळतानाचे व्हिडिओ समोर आले होते. या सर्व घडामोडींनंतर sujay vikhe patil यांनी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटवर शंका उपस्थित केली आहे. त्यांनी 40 केंद्रांवरील ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची पडताळणी करण्याची मागणी केलेली आहे.
त्यासाठी विखेंनी एका मतदान केंद्रासाठी 47,200 रुपये याप्रमाणे एकूण 18,88,000 रुपयांचं शुल्क देखील भरलं असल्याची माहिती समोर आली आहे. यात ahmednagar lok sabha मतदारसंघातील श्रीगोंदा येथील 10, parner येथील 10, नगर 5, शेवगाव पाथर्डीमधील 5, कर्जत जामखेडमधील 5, राहुरी येथील 5 अशा 40 केंद्रांवरील मतदान ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची पडताळणी करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवडणुकीच्या निकालानंतर 7 दिवसांत उमेदवारानं पडताळणी संदर्भात मागणी करायची असल्यानं डॉक्टर sujay vikhe patil यांनी 10 जून रोजी निवडणूक आयोगाकडे मागणी केली होती. मात्र याबाबत sujay vikhe patil यांच्या कार्यालयाकडून माहिती देण्यास टाळाटाळ करण्यात आली. पण निवडणूक शाखेचे उपजिल्हाधिकारी राहुल पाटील यांनी याबाबत दुजोरा दिला असल्याची माहिती समोर आली आहे. जिल्हा निवडणूक विभागाने याबाबत राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्त कार्यालयाला प्रस्ताव पाठवलाय. तिथून हा प्रस्ताव देशाच्या निवडणूक आयोगाकडे जाईल. 45 दिवसांच्या आत उमेदवारांनी न्यायालयात धाव घेतली तर न्यायालयाच्या परवानगीनं पडताळणीचा निर्णय होणार आहे. जर कोणी न्यायालयात गेलं नाही तर निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार कार्यवाही होईल. दरम्यान सुजय विखेंच्या ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट पडताळणीच्या मागणीवर nilesh lanke यांनी प्रतिक्रिया देत म्हटलं की सुजय vikhe यांना पराभव मान्य नाही, पण त्यांनी पराभव स्वीकारावा. आता नगर दक्षिण lok sabha मतदारसंघाची ही राजकीय लढाई निवडणूक निकालानंतर देखील न्यायालयाच्या दिशेने निघाल्याचं चित्र निर्माण झालंय. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.